नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. खासदार संजय भाऊ देशमुख यांनी दिल्ली येथे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांची घेतली भेट. खासदार संजय भाऊ देशमुख यांनी वाशिम जिल्ह्याचा प्रश्न केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासमोर मांडलेला आहे. मित्र, वाशिम जिल्हा हा दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करायला पाहिजे होता, परंतु केला नाही. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नदी नाल्याले पूर आल्यामुळे भयंकर नुकसान झाले. परंतु खासदार संजय भाऊ देशमुख यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासमोर लगातार चर्चा करून वाशिम जिल्ह्याच्या शेतकऱ्यासाठी निवेदन देऊन लगातार सतत चर्चा करून कृषी मंत्र्यांना वाशिम जिल्ह्यासाठी बरेच काही मदत मागण्याचे प्रयत्न केले व मदत आणण्याचे प्रयत्न त्यांचे चालू आहे. कृषी मंत्र्यासोबत आपल्याला दिल्ली येथे दिसत आहे मित्र बोलताना. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील, यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून घोषित झालेला आहे अख्ख्या देशामध्ये. आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बऱ्याच तालुक्यामध्ये त्यांचे अतिवृष्टीमुळे पिकाचे नुकसान झालेले आहे. बऱ्याच लोकांना पुरेपूर मोबदला भेटला नाही आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्यासाठी संजय भाऊ देशमुख, खासदार संजय भाऊ देशमुख यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासोबत लगातार चर्चा करून आपल्याला चर्चा करताना आपल्याला दिल्ली येथे दिसत आहेत. आणि वाशिम यवतमाळ जिल्ह्याचे खासदार या नात्याने त्यांचे कर्तव्य त्यांनी पार पाडताना आपल्याला दिसत आहे. मित्र, खासदार संजय भाऊ देशमुख वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी कृषी मंत्र्यासोबत सतत चर्चा करून त्यांना निवेदन देऊन वाशिम जिल्ह्याचा फंड मागणीत आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या आर्थिक नुकसानीसाठी त्यांना मदत मागत आहेत आणि वाशिम जिल्ह्यासाठी वेगळी मदत मागत आहे. खासदार संजय भाऊ देशमुख यांचे शेतकऱ्याबद्दल दिल्ली येथे कृषी मंत्र्यासोबत चर्चा करताना आपल्याला दिसत आहे. मित्र, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra.